स्वाती कदम यांनी आजची जी बैठक लावलेली आहे खरं महत्वाची आहे बरं का. ही मानेना त्यांनी नव्हतं आणि आम्ही बघत होतो की दापोडीला कधी तर व्हायला पाहिजे, पण तिचं डोकं चाललं आणि सगळ्याच्या अगोदर नंबर मारले. आणि आत्ताच आपल्या कोणीतरी बोलले की त्यांचं घरदार सगळं आंबेडकर चळवळीचं आहे, त्यांची मातोसरी शिक्षक आहे हाडामासाची, आणि त्यामुळं बाबासाहेबांचा अभ्यास त्यांच्याकडे भरपूर आहे. असो, तर आपल्याला आज खरं तर राजाराम पाटील म्हटल्याच्या नंतर मी घाबरलेच अगोदर, आता कसं करायचं, आपल्याला तर बहुजन लोकांना गोळा करायचं इथं तर पाटीलच आले असं मला खरंच ऐकल्यावर नाव धडक भरली जरा. म्हणलं आणि पाटीलच कसं काय निवडली की माई साहेबांनी. तर आपल्या तायडे साहेब पिंपरी चिंचवडमध्ये जिथं जिथं सभा चाललेली आहे, खरोखरच तरुण माणसं, तरुण तडफदार ह्या वेळेस सगळ्यांनीच खूप काळजीपूर्वक कामं करायला लागल्यात. आणि तायडे साहेबाच्या नेतृत्वाखाली आपल्याला पिंपरीला पाहिलंच, त्यांचे कार्य खूप मोठे चांगले चाललेले आहेत. आणि आजकाल तरुण तरुण पोरं मी पाहते कुठे जाईल तिथं वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी ही जे चाललेलं आहे खरोखरच आज ह्या दापोडीला तायडे साहेबांनी तरुण तडफदार असं अध्यक्ष आम्हाला दिलेले आहेत चंद्रकांत गायकवाड ह्यांनी तर नारळ विकण्यापेक्षा त्यांचं ध्यान फक्त माणसं कसं गोळा करायचं. रोज मी जाते तर काय हो साहेब मला बोलायला वेळ नसतंय, नाही नाही त्यांनी आले होते, ती पोरं आले होते, आणि ती बी अशी म्हणजे साधे सुद्धा नसतात, चांगले सुशिक्षित मुलं कधीच ह्या चळवळीला एवढं हातभार कुणी लावू शकलं नाही. पण कालचं पोरगं येऊन चंद्रकांत आणि त्यांचे मित्र खंडोराया असे म्हणजे बऱ्याच त्यांची गँग अशी जमा झालेली आहे ना, दापोडीचा उलटपाल झालेला आहे, म्हणजे दिशाच उलट झालेली आहे. आणि ह्याच्यावरून मला कळतं की राजाराम पाटील निवडून येणारच. आणि ह्या दापोडीमध्ये इतकं चळवळीचे धडाडीचे जवान जवान मुलं बाहेर निघालेले आहेत आणि त्यांना समजलेलं आहे. आताच आपल्या मुलाने बोलले की काँग्रेस काय करतं, भाजप काय करतं, भाजीच निवडत राहतं. आजच परत वीज कपात करा आणि त्याला दहा रुपये दंड, म्हणजे दहा रुपये अधिक महागाई वाढवलं साहेब. आणि खरंच ही पाटील आल्याच्या नंतर आपले बाळासाहेब येतील ह्याच्याकडे लक्ष द्या. बाळासाहेब आल्याशिवाय हे गतंत्र नाही, नाहीतर परत आम्ही पहिल्याचे दिवस येतील, गाडग्या गळ्यात बांधायचं खराटा, पाठीमागं बांधायची हे येळ ही लोक आणतेलच. ह्याचं काही मला तर स्वप्न खरं खरं वाटत नाही, पण ही आपले पाटील आणि तसंच शिरवळचे शिरवळ मतदारसंघाची आपल्याला दोन्हीकडे लक्ष द्यायचं आहे. पोरांनो, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. तुम्ही कुठं चुकत असलं तर सांगा सुद्धा. आणि आपले तायडे साहेब खूप धडाडीचे आहेत आणि असे सगळ्यांनी आपले कार्यकर्ते वाघमारे साहेब त्या दिवशी मी ऐकले, बरंच काही मनात हुरवत आहे आणि मनाला आग लागल्यासारखं झालंय. खरंच आम्ही वंचित वंचित वंचित, सगळ्यालाच वंचित. का हो आपणच दारू सुद्धा वंचितच आपल्या गड्यावाला. हे जरा बंद करायचं असेल, आपल्याला माणूस म्हणून जगायचं असेल तर बाळासाहेबाशिवाय, पंचशिलाशिवाय विलाजच नाही, गतंत्र नाही, एवढंच मी बोलते. आणि आपल्या पाटील साहेबाला बहुमतानं आमच्या तरुण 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 अध्यक्ष झालेले आहेत, आपले शेख साहेब आहेत, हे सगळ्या आपल्या जाधव साहेब, म्हणजे सगळ्याच महिला सुद्धा असं झोपेतून जागा झालेल्या आहेत. नाही आणायचंच आपल्या पाटलाला, पाटील नव्ह तर आपले वंचित आघाडीचे पाटील आहेत. तेव्हा आम्हाला जरा बरं वाटलं. आणि पाटील तुम्ही काही काळजी करू नका, भरपूर मतदानानं ह्या दापोडी गावात आणि ह्याच ठिकाणी तुम्हाला सत्कारासाठी आणून तेव्हा जास्त बोलू मी इथेच थांबते.